अतिवृष्टी आणि महापुरामुळे सीना नदीच्या महापुराचं पाणी लांबोटी परिसरात शिरल्यानं शेती पिकांचं मोठं नुकसान झालं असून शेतकऱ्यांनी त्वरित नुकसान भरपाईची मागणी केली आहे.
एरवी शांत समजल्या जाणाऱ्या सीना नदीनं अतिवृष्टीमुळं आपला प्रकोप दाखवून दिला. संपूर्ण सोलापूर जिल्हा यामुळं बाधित झाला. NDRFसह सैन्य दलाच्या पथकाची मदत घ्यावी लागत आहे. विशेष करून सीना नदीकाठच्या गावांना महापुराचा मोठा फटका बसला. नुकसान देखील मोठ्या प्रमाणात झालं. शेती पिकांच्या नुकसानीचे पंचनामे त्वरित व्हावेत आणि नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी होते. सरकार देखील याबाबत सकारात्मक असून या परिस्थितीतून दिलासा देण्याचा पवित्रा घेण्यात आला आहे. दरम्यान सीना नदीनं आपल्या मार्गातील गावं, वाड्यावस्त्या यांना पुराच्या कवेत घेत पुढचा मार्ग धरला आहे. सोलापूर पुणे महामार्गावरील लांबोटी पुलाला सीना नदीच्या प्रवाहाचं पाणी लागलं. यामुळं सतर्कता म्हणून सोलापूर पुणे महामार्ग काही काळासाठी बंद ठेवण्यात आला. मुख्य मार्गच बंद ठेवल्यानं दोन्ही बाजूनं वाहनांच्या लांबच लांब रांगा इथं पाहायला मिळाल्या. काही वाहनांना अन्य मार्गानं वळवण्यात आलं, मात्र सोलापूर पुणे हा महामार्ग बंदच ठेवण्यात आला. दुसरीकडं लांबोटी शिरापूर या भागात महापुरानं अतिवृष्टीनं शेती पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. मे महिन्यात पावसाला सुरुवात झाल्यानंतर पेरणी करून पिकाची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांचा तोंडचा घास पूरपरिस्थितीनं हिरावून घेतला. अस्मानी संकट बळीराजावर कोसळलं आणि तो हवालदिल झाला. आता मायबाप सरकारनं न्याय द्यावा अशी मागणी इथले शेतकरी करत आहेत.
भागातील खासापुरी, कोळेगाव, चांदणी आणि भोगावती या प्रकल्पामधून जवळपास 2.25 लाख क्युसेसचा विसर्ग सीना नदीत सोडलेला आहे. त्याच्यामुळे इतिहासात पहिल्यांदाच सीना नदीला महापूर आला असून माढा, करमाळा, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर या तालुक्यातील जवळपास 124 गावांना या पाण्याचा वेढा पडलेला आहे. अनेक पूल पाण्याखाली गेलेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे पुणे सोलापूर आणि मंगळवेढा सोलापूर हे राष्ट्रीय महामार्ग, विजापूर सोलापूर हे राष्ट्रीय महामार्ग वाहतुकीसाठी पोलीस यंत्रणेने काही काळ बंद केलेले आहेत. त्याच्यामुळे वाहतूक खोळंबलेली आहेत. पुणे मुंबईवर येणारी लोकं आता रस्त्यावरच अडकून पडलेले आहेत. त्यांच्या खाण्यापिण्याची सध्या वांदे सुरू झालेले आहेत. विजापूर रस्त्यावर बी तशीच परिस्थिती आहे. आणि महत्त्वाचा प्रश्न, कधी काळी नव्हे इतिहासात पहिल्यांदाच रेल्वे पुलाला पाणी लागलेलं आहे. रेल्वे पुलाला पाणी लागल्यामुळं रेल्वेचा स्पीड कमी करून सोलापूरच्या रेल्वे कमी वेगानं वाहतूक सुरू झालेली आहे. या सगळं एकंदरीत सर्व महापुराचा फटका सोलापूर जिल्ह्याला सर्व बाजूने बसलेला आहे. जवळपास 2.5 ते 3 लाख हेक्टर क्षेत्राला या पाण्याचा फटका बसलेला आहे. अनेक ऊसाची शेती पाण्यात गेलेली आहे, अनेकांची घरं पाण्यात गेलेली आहेत, जनावरं वाहून गेलेली आहेत, शेती पिकं वाहून गेलेली आहेत.
त्यामुळं शेतकरी म्हणजे असं शेतकऱ्याची अवस्था झालेली आहे. हातातोंडाशी आलेली पिकं तर गेलेली आहेतच, पण इथून पुढं रब्बी हंगाम चालू होतो आहे. तो रब्बी हंगामसुद्धा शेतकऱ्यांना घेता येणार नाही.
असा प्रकारे शेतकरी एवढा उद्ध्वस्त झालेला आहे, तर शेतकऱ्यांना या सरकारनं हेक्टरी किमान 1 लाख रुपये देण्याची घोषणा करावी अशी सर्व शेतकऱ्याची अपेक्षा आहे.
पूर्ण शेड पाण्यात आहे इथं. आता पूर्ण पिकअप आता जर पुढच्या आता पाणी ओसरल्यानंतर सुद्धा ज्यावेळेस पाणी वाहून गेले त्यावेळेस आम्हाला ते शेती एक लेवल करण्यासाठी आम्हाला हेक्टर लाख रुपये लाग ते सुद्धा कमी पडतील. आणि सर्व शासनाने भरघोस मदत करणे गरजेचं आहे, एवढंच आम्ही सांगू शकतो.
जनावरं पण वाहून कमीत कमी 50 जनावरं तर वाहून गेले.
आता आम्ही बघतो इथं आल्यानंतर एक एक वाहनं आलेले, जनावर आलेले असतात.
हा.
शेतीचं अतोनात नुकसान झालेलं आहे. 1896 साली असा पूर आला होता, आमच्या आजोबांनी सांगितलं होतं. आणि ते शिरापूरचं गाव तिकडे स्थलांतरित झालं पलीकडं. मग त्यानंतर आज कोरोना काळात एक वेळा आलं होतं, पण एवढं आलं नव्हतं.
हॅलो, शेतात एक परुसभर पाणी आहे. ऊस पीस पाक पूर्ण पाण्यात गेला आहे सध्या.
किती आहे तुमची शेती?
माझं 3 एकर रान आहे, पूर्ण पाण्यात गेले.
सीना नदीच्या किनाऱ्यावर.
सीना नदी या किनाऱ्यालाच आहे. हां, मध्ये एक जण शेत आहे, त्याच्यानंतर माझं शेत आहे. एवढं पूर्ण नुकसान झालं आहे पूर्ण.
माझा दादा मिया शब्बीर शेख, राहणार शिरापूर सो नदीकाठी 8 एकर ऊस होता, ते पूर्ण पाण्याखाली गेले. काल वाटत होतं कमी होईल वाटत होतं, पण भरपूर आल्यामुळे कोणीही बी आमच्याकडं प्रशासन कोणी बी येऊ दखल घेत नाही. आणि आमच्याकडं भरपूर म्हणजे तिकडं पाण्याची म्हणजे विहिरीच्या कडेला जे नदीच्या कडेला जे होते ते जनावरे वगैरे समधी वाहून आली, मेली काय गेली ते आपा कोळकर म्हणजे तिकडं भांबिवडी साईड म्हणजे पूर्ण पाणी खाली त्या निगडीत आहे. कुणी म्हणजे शासनाने दखल न घेता ही समध्यानी म्हणजे यावं लागतं, पण प्रत्येक सर्व गावांनी येऊन प्रत्येकाने ही करून त्याला मदतीचा हात देऊन इकडं गावाच्या कडेला त्यांना जनावरं आणायची ही केली.